Lokseva Pratisthan संचलित पुण्याजवळील फुलगाव इथल्या लोकसेवा इंग्लिश मीडियम स्कूलमधील दोन हजार चोवीस पंचवीस बॅचच्या सीबीएसई व एस एस सी परीक्षेमध्ये यश संपादन केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष व माजी आमदार dipak paygude यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सीबीएसई परीक्षेत चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालेल्या रिया देशमुख, अदिती वागसकर, समृद्धी गुंजवटे आणि एस एस सी परीक्षेत चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालेल्या पूर्वा गेंगजे, ज्ञानेश्वरी भिशे, रोशनी महाले या विद्यार्थ्यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या यशासाठी विशेष प्रयत्न घेतलेले शाळेचे प्राचार्य सुरेश पाटील, समन्वयक मनीषा तिरकुंडे, प्रशासकीय अधिकारी अर्जुन शिंदे, शिक्षिका मनाली सूर्यवंशी, रेश्मा मांढरे, ज्योती वाळुंज, शिक्षक शुभम कांबळे, दत्तात्रय ढगे, नितीन बटुले, गोकुळ मालवे यांचाही गौरव करण्यात आला. लोकसेवा ई स्कूल पाषाणचे प्राचार्य पी शॉफिमोन यांच्या हस्ते या गुणवंत विद्यार्थी व शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रेश्मा मांढरे यांनी केलं, तर मनाली सूर्यवंशी यांनी आभार मानले. कार्यक्रमास गुणवंत विद्यार्थ्यांचे पालक, शाळेचे सर्व शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते.